आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल केंद्रीय अर्थसंकल्पोत्तर परिषदेला संबोधित करणार आहे. कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीजनं या परिषदेचं आयोजन केलंय. सरकारच्या दूरदर्शी योजना आणि या प्रवासात उद्योगांची भूमिका याचा आराखडा सादर करण्याचा या परिषदेचा उद्देश आहे. उद्योग, सरकार, राजनीतिक अधिकारी, वैचारिक मंच यांच्यासह 1000पेक्षा जास्त जण या परिषदेत सहभागी होणार आहे. आषाढवारीत सहभागी झालेल्या राज्यभरातील 1500 दिंड्यांना सानुग्रह अनुदानापोटी 3 कोटी सुपूर्द करण्यात आल्याची माहिती शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष हरिभक्त पारायण अक्षय महाराज भोसले यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. यंदा प्रथमच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिंड्यांना प्रत्येकी 20,000 रुपयांचं सानुग्रह अनुदान देण्याची घोषणा केली होती. राज्यातील दिव्यांग बांधवांना यंदा देखील रोजगार, स्वयंरोजगारासाठी ई रिक्षा वाटप करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलाय. दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहायता या सर्व सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महानगरपालिकांनी सुरू करावे, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी आज दिले. बिहारमधल्या नोकऱ्या आणि महाविद्यालयीन प्रवेशासाठीचं जाती आधारित 65% आरक्षण रद्द करण्याच्या पाटणा उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. या प्रकरणात बिहार सरकारनं दाखल केलेल्या अपिलीवर न्यायालयानं नोटीस बजावली असून यावर सप्टेंबर महिन्यात सुनावणी घेण्याचं मान्य केलंय. मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि जमातीसाठी बिहारमधल्या नोकऱ्या आणि उच्च शिक्षण संस्थांमधलं आरक्षण 50 टक्क्यांवरून 65 टक्क्यांपर्यंत वाढवणारी राज्य सरकारची अधिसूचना पाटणा उच्च न्यायालयानं गेल्या महिन्यात रद्द केली होती. शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता सिव्हिल लाईन्स इथल्या डॉक्टर वसंतराव देशपांडे स्मृती सभागृह इथं आजी माजी शिक्षक आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांचा स्नेह मेळावा होणार आहे. या कार्यक्रमाला कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर पंकज चांदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याचे अध्यक्षस्थानी माननीय प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे हे अध्यक्षस्थान भूषवतील. या कार्यक्रमात विद्यार्थी आणि कर्मचारी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतील. दिल्लीच्या ओल्ड राजिंदर नगर भागातल्या 13 नागरी सेवा प्रशिक्षण केंद्रांच्या तळघरांना दिल्ली महानगरपालिकेनं टाळं ठोकलंय. तळघरात सुरू असलेली 3 केंद्र बंद करण्यात आली असून राज्य सरकारनं चौकशीचे आदेश दिले आहे. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी आणखी 5 जणांना अटक केली असून एकूण आरोपींची संख्या 7 झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.